हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण खूप दिवसांनंतर भेटत आहोत. तर मला एक गुड न्यूज सांगायची आहे, जी माझ्या आईने सुरू केलेली आहे. सर्वच मुलांसाठी म्हणजे आमच्यासाठी खूपच गरजेची असते. तर माझ्या आईने सकाळ पेपर सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये नाही सकाळ पेपर सुरू केलेला आहे. तर त्या सकाळ पेपरमध्ये वेगळ्या वेगळ्या ऑलिम्पिक्स येतात, जसं की वर्ल्ड कप वगैरे यांच्याबद्दल माहिती येते. त्यानंतर त्यामध्ये एक सेपरेट पेज असतं, ज्याच्यामध्ये फुल सगळ्या क्विझेस असतात. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये एक असं पेज असतं जे फुल संस्कार नावाचं एक पेज असतं. तर त्यामध्ये तिथे वेगळ्या वेगळ्या गुड मॅनर्स किंवा कुतूहल अशा स्टोरीज येतात. तर त्याच्यापैकी मी तुम्हाला आज एक वाचून दाखवते. यामध्ये अजून ह्यामध्ये हेल्दी रेसिपीज येतात, आयकॉनिक स्टोरीज येतात आणि वेगळ्या वेगळ्या क्राफ्ट एक्सपेरिमेंट्स पण येतात. अशाच प्रकारे ह्यामध्ये ॲडिशन किंवा अजून काही मोटिवेशनल स्टोरीज आणि चित्र रंगवायचं अशा ॲक्टिव्हिटीज येतात. तर चला, तुम्हीही तुमच्या मुलांसाठी न्यूजपेपर लावू शकता असा, जेणेकरून मोबाईलचा न वापर करता सहज आपण ॲक्टिव्हिटी आणि नॉलेज मिळवू शकतो.